राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. माझे दोन व्हिडिओ येत आहे. एक येतोय की हिवाळ्यात टोमॅटो कुणी लावावा आणि कुणी लावू नये, याच्यावर थोडंसं चर्चासत्र केलं आहे मी. म्हणजे एक प्रकाश टाकला की टोमॅटो कुणी लावला पाहिजे आणि कुणी लावायचा नाही. आणि दुसरा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा की जो आता शेतकऱ्यांना पाहिजे, हिवाळ्यामध्ये कोणत्या व्हेरायटी लावायच्या, म्हणजे हिवाळ्यामध्ये कोणत्या व्हेरायटी चांगल्या असतील आणि कोणत्या व्हेरायटी बंपर उत्पादन देतील. हे माझे दोन व्हिडिओ एक ते दोन दिवसामध्ये अपलोड होतील. एक व्हिडिओ तर शक्यतो आज संध्याकाळीच अपलोड करायचा प्रयत्न करतो मी, रविवार असल्यामुळे. तर या दोन्ही व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फेसबुकला असेल तर फॉलो करून ठेवा, इंस्टाला आणि फेसबुकला, आणि यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच तुम्हाला कामाची माहिती मिळेल आणि टोमॅटो लावावा का नाही हे पण कळेल. त्यामुळं दोन्ही व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे. खूप छान प्रकारे मी एक्सप्लेन केलं आहे माझा जुना अनुभव, सध्या करंट सिच्युएशन काय आहे आणि का लावू नये टोमॅटो आणि का लावावा, लावला तर काय रिस्क फॅक्टर असणार आहे, म्हणजे कोणत्या गोष्टी आपण ध्यानात ठेवून टोमॅटो लावायचा. त्याच्यानंतर चार ते पाच चांगल्या टॉपच्या व्हेरायट्या सजेस्ट केल्या मी, त्यांची खासियत सांगितली की त्या त्या व्हेरायट्या का लावायच्या. तर या व्हिडिओसाठी तुम्हाला फॉलो करूनच ठेवावं लागेल. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा. राम राम.